श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा खूप छान घेऊन आलेले आहे मी. तर या व्हिडिओमध्ये अशा काही वस्तू आहे ज्या आपण कधीच कुणाकडून फुकट घ्यायच्या नसतात किंवा विनामूल्य घ्यायच्या नसतात. त्याचं कोणत्या ना कोणत्या कारणाने आपण त्याचं मूल्य द्यायचं असतं, म्हणजेच आपण त्याचे पैसे देऊन घ्यायचे असतात. परंतु जर आपण बिना पैशाचं बिना मूल्याचं कि फुकट जर घेतला तर त्याचा आपल्यावरतीच खूप दुष्परिणाम होत असतो. त्यामुळे या काही वस्तू आहे ज्या मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्या तुम्ही नक्कीच फुकट कधीही घेऊ नका. कुणी किती तुम्हाला बळजबरीनं दिलं तरी कधीही घेऊ नका. तर सर्वात प्रथम आहे की आपल्याकडे रुमाल. बरेच जण अशा वस्तू असतात की त्या गिफ्ट म्हणून कुणाला तरी देत असतात. तर रुमाल ही वस्तू कधीही कुणाकडून फुकट घ्यायची नसती, कारण यामुळे आपले जे नाते आहे ते आपले नाते हे नातेसंबंध जे आहे ते कमजोर होण्या होतात. त्यामुळे रुमाल हा कधी आपण कुणाकडून फुकट घ्यायचा नसतो किंवा कुणाला गिफ्ट म्हणून पण द्यायचा नसतो. त्यानंतर आहे की आपण लोखंडाच्या ज्या वस्तू असतात किंवा म्हणजे अनेक वस्तू असतात किंवा मोहरीचं तेल असतं, ह्या या सर्वही वस्तू ह्या शनीच्या संबंधित असतात. त्यामुळे पैसे दिल्याशिवाय आपण कधीही कुणाकडूनही या वस्तू घ्यायच्या नसतात. जर घ्यायच्या असेल तर आपण पैसे द्यायचे आणि मगच आपण त्या वस्तू घ्यायच्या असतात, फुकट घ्यायच्या नाही. जर आपण अशा घेतल्या तर त्या व्यक्तीच्या समस्या ज्या आहे त्या खूप वाढतात आणि हळूहळू जर हळूहळू ती व्यक्ती कर्जात बुडत असते. जी वस व्यक्ती फुकट घेणारी आहे ती व्यक्ती कर्जात बुडत असते. म्हणून ह्या लोखंडाची वस्तू आणि मोहरीची वस्तू मोहरीचं तेल हे कधी कुणाकडून फुकट घ्यायचं नाही. त्यानंतर आहे की माचीस, म्हणजेच ज्याला आगपेटी म्हणतो आपण, तर ही आगपेटी ही आग दर्शवित असते, आग लावण्याचं काम करत असते. म्हणून ही कुणाकडूनही कधीही फुकट घ्यायची नाही. त्यामुळे तुमच्या घरामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण होतं किंवा अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होतात किंवा त्या ठिकाणी काहीतरी अपघात घडेल असं असं वातावरण निर्माण होऊ शकतं. त्यामुळे या माचीस कधीही आपण कुणाकडूनही फुकट घ्यायची नसती. त्यानंतर ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलेलं आहे की आपण मीठ, जे आपण मीठ खातो ते मीठ कधीही कुणाकडून फुकट घ्यायचं नाही किंवा कुणाला द्यायचंही नसतं. जरी मीठ नसेल तुमच्या घरामध्ये तर त्या दिवशी तसंच थांबा, परंतु कुणाकडून उसणं घेणं किंवा कुणाला कडून तसंच घेणं, फुकट वस्तू घेणं तर या शुभ शुभ गोष्टी नाही आहे. तर असं जर केलं तुम्ही तर तुम्हीच कर्जबाजारी व्हाल आणि कर्जाचा डोंगर तुमच्यावरती पसरेल, पैशाची आर्थिक चणचण तुम्हाला भासेल. त्यामुळे किंवा अनेक प्रकारचे आजार तुम्हाला जडू शकतात. त्यामुळे मीठ हे कधीही कुणाला द्यायचं पण नाही आणि कधी कुणाकडून घ्यायचं पण नसतं. त्यानंतर आहे की सुई, जिने आपण कपडे शिवतो ती सुईही आपण कधीही कुणाकडून फुकट घ्यायची नाही. कारण जर असं आपण केलं तर कुटुंबात भांडणे होतात किंवा तंटे होतात किंवा व्यक्ती व्यक्तींमध्ये गैरसमज निर्माण होतात, त्यामुळे भांडणे विकोपाला जात असतात किंवा अनेक प्रकारचे ब न टाळणारे संकटही येऊ शकतात. त्यामुळे ह्या ज्या वस्तू आहेत त्या आपण कधीही फुकट घ्यायच्या नाही किंवा जरी घेतल्या तरी पण त्याचा मोबदला द्यायचा, त्याचे पैसे द्यायचे, मगच या वस्तू आपण फुकट मगच त्या वस्तू आपण विकत घ्यायच्या असतात. श्री स्वामी समर्थ. तर नक्कीच तुम्ही हा या वस्तू लक्षात ठेवा आणि तुमच्या जीवनात नक्कीच याचा उपयोग होईल आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे या कधी फुकट घेऊ नका. श्री स्वामी समर्थ.